dhananjay munde यांच्या कार्यकाळात तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटीचा घोटाळा झाला आहे, असा गंभीर आरोप मंगळवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला. dhananjay munde यांच्या मंत्रिपदाचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी त्यांनी केली. लाभ हस्तांतर योजनेतील कथित भ्रष्टाचार प्रकरणी दमानिया यांनी पोलखोल केली. या योजनेअंतर्गत सरकार जे पैसे देते त्या योजनेचा दुष्परिणाम होतोय, त्या योजना लाभार्थ्यापर्यंत पोहोचत नाही म्हणून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो असा दावा दमानिया यांनी केला. dhananjay munde हे मंत्री होण्याच्या योग्यतेचे नाही अशी टीकाही त्यांनी केली.
पंधराला ऑब्जेक्शन येते, पण सोळाला मुख्यमंत्री ज्यांच्याकडे खरं जे मी म्हटलं अथॉरिटीच नाहीये, ते मुख्यमंत्री त्याला परवानगी देतात. आता त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नसतील. रात्रीच्या रात्री dhananjay munde गेले अजित पवारांकडे, त्याच्यावर अजित पवारांची सही, नंतर ते गेले मुख्यमंत्र्यांकडे, अजित पवारांनी ज्या सही केली असेल म्हणून मुख्यमंत्र्यांनी पण त्यांनी ज्या सही केली असेल म्हणून मुख्यमंत्र्यांनी पण सही केली आणि ते देऊन टाकण्यात आले. तेव्हाचे मुख्यमंत्री शिंदे होते आणि त्याच्यानंतर ही स्कीम राबवण्यात आली. आता ती आहे काय हे समजून घेऊया आपण. पाच गोष्टी होत्या त्याच्यात आहे nano urea, nano D A P, battery sprayer, metaldehyde आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा. आता भ्रष्टाचार भ्रष्टाचार आपण म्हणतो, पण हा किती पट झालाय.